Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सांस्कृतिक आणि भक्तिमय सोहळ्याने रंगला प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपचा हळदी कुंकू. प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमात भारतीय संस्कृतीचा जागर करण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या महिलांनी रॅम्पवॉक करून विविध कलागुणांचे सादरीकरण केले. तर यावेळी रंगलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रम व विविध स्पर्धेत नववधूपासून ते ज्येष्ठ महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. प्रारंभी अयोध्या येथील राम मंदिरात होणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या भक्तिमय कार्यक्रमाचा आनंद लुटत महिलांनी जय श्रीरामाचा गजर केला. एकमेकींना हळदी कुंकू लावून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून डॉक्टर कीर्ती कोले, वीणा जगताप, साधिका देशमुख, कुसुम सिंग, स्वाती गुंदेचा, नम्रता दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जयाताई गायकवाड, प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा अलकाताई मुंदडा, मायाताई कोले, अनिता काळे, छाया राजपूत, ममता बोगावत, ज्योती कानडे, प्रतिभा भिसे, इंदू गोडसे, वंदना गारुडकर, सविता गांधी, मेघना मुनोत, जयश्री पुरोहित, ज्योत्स्ना कुलकर्णी, हिरा शहापुरे, मनीषा देवकर, उज्ज्वला बोगावत, सुजाता पुजारी, साधना भळगट, निलिमा पवार, मंजुषा सावदेकर, संगीता गांधी, सोहनी पुरनाले, अर्चना बोरुडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज प्रयास ग्रुप आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीनं हळदी कुंकाचा कार्यक्रम आज आम्ही इथे घेतलेला आहे. तर सर, खूप मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या आणि विविध गेम घेण्यात आले. त्यांच्या बुद्धीचे बौद्धिक गेम आणि त्यांच्यामध्ये जो टॅलेंट आहे त्याचं आम्ही इथं सगळ्यांनी त्यांनी जे त्यांच्यामध्ये जे गुण आहेत त्याचं त्यांनी हे केलं, सादर केलं. तर त्याबद्दल मी ग्रुपच्या वतीनं त्यांचं सर्वांचं धन्यवाद.
हम सब प्रयास ग्रुप और दादी नानी ग्रुप की तरफ से हल्दी कुमकुम के कार्यक्रम का स्वागत करते हैं. आज हल्दी कुमकुम का प्रोग्राम रखा है. इस महोत्सव पर सारी महिलाएं उपस्थित हुई हैं और बहुत सुंदर मैचिंग पहनकर आई हैं. निरीक्षण किया गया है, सबने बहुत सुंदर एंजॉय किया, डांस किया और प्रयास ग्रुप दादी नानी ग्रुप की तरफ से अलका मुंद्रा ताई ने सब लेडीज को बहुत बहुत बधाइयाँ दी. हल्दी कुमकुम की तरफ से उन्होंने मान वान सम्मान सब दिया. जय श्री राम का नारा हम सब ने लगाया. सुंदर श्री राम स्थापित मंदिर में होने वाले बाईस तारीख के महोत्सव उत्सव के लिए हम सब लेडीजों ने भजन सत्संग किया. मैं कुसुम सिंह स्पेशल एक भजन बोली हूँ और हम सारी सहेलियां मिलकर जय श्री राम का नारा लगाते हैं और बहुत सारी बधाइयाँ देते हैं प्रयास ग्रुप और दादी नानी ग्रुप को. जय हिंद.
Happy thoughts. मैं प्रयास ग्रुप और दादी नानी ग्रुप की संचालिका सौ स्वाति गुंदेचा बात कर रही हूँ. आज अ, अलका दीदी ने जो अ, संक्रांत स्पेशल का अ, संक्रांति स्पेशल का हल्दी कुमकुम प्रोग्राम रखा, बहुत ही बढ़िया हुआ. सब लोगों ने हल्दी कुमकुम की थीम रखी हुई थी. लाल साड़ी और येलो साड़ी में सब लोग प्रॉपर रेडी होके आए थे. इधर रैंप वॉक भी उन्होंने गेम के स्वरूप में लिया, वो भी बहुत बढ़िया हुआ. सब महिलाओं ने अपना अपना आनंद शेयर किया, अपनी अपनी क्वालिटीज बाहर आई और सबको बहुत ज़्यादा अच्छा लगा. सब बहुत खुश दिख रहे हैं इधर फिलहाल में तो. और अलका दीदी का मैनेजमेंट इतना प्रॉपर हुआ है कि सब अच्छे से एंजॉय कर रहे हैं और बहुत सारे गेम्स, खेल कूद के वातावरण में ये अ, संक्रांत का सोहळा अ, संपन्न होने जा रहा है और उसके लिए अलका दीदी और उनकी बहू अलका मुंदड़ा, इन्होंने बहुत ज़्यादा एफर्ट्स लिए, तो बहुत बढ़िया ही प्रोग्राम अरेंज किया उन्होंने, तो सबको मजा आया. धन्यवाद. Happy thoughts.
नमस्कार, मी श्रीमती कुर्राळे सोहणी सुभाष, प्राथमिक शिक्षिका आहे आणि आज जे आम्हाला अलकाताई मुंदडा यांनी प्रयास ग्रुपतर्फे आम्हाला जे निमंत्रण देण्यात आलं त्याबद्दल मी त्यांची सर्वस्वी आभारी आहे. कारण याचा विशेष आणि त्यांचा ग्रुप जर म्हटलं तर प- उद्या आणि परवा जो कार्यक्रम आपल्या अयोध्येमध्ये सुरू होतोय, जो रामलल्ला रामलल्ला यांची जी प्राणप्रतिष्ठा आहे आणि यांचंच औचित्य साधून आपल्या या अलकाताईंनी आणि त्यांच्या प्रयास ग्रुप यांनी जी दादी नानी असो यांनी जो आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम संक्रांतीनिमित्त ठेवलेला आहे तो अतिशय म्हणजे पाहूनच आल्याबरोबर इतकं प्रसन्न वाटलं की भरभराटीचं वाटलं. कारण अं, जी त्यांनी थीम ठेवली होती पिवळी साडी, लाल साडी आणि स्त्रीचं सौंदर्य हे ज्या दागिन्यांनी खुलून दिसतं ते दागिने घालून अगदी नवीन नवविवाहितांपासून तर अगदी वृद्ध स्त्रियांपर्यंत मनमुराद आनंद लुटला या लेडीजने आणि खूप छान नियोजन या सर्व टीमने केलं, याबद्दल मला खूप छान वाटलं आणि सर्व नगर ग्रुप आणि इतर ग्रुपतर्फे मी सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.